सगळ्यात अगोदर सगळ्यांना शुभ सकाळ. चला तर मग पहिल्यांदा आता कांदा चिरते. कांदा चिरून बघू पुढं काय करू. नक्कीच रेसिपी सांगते तुमच्यासोबत. आज मी तीन कांदे आत्ता तीन कांदे सोलून घेतलेत. आज कांद्यानं मला रडवलं आहे आत्ता. चला ते मग छोटे छोटे तुकडं करून घेऊ, कापून घेऊ, चिरून घेऊ. तुम्हाला जसे चिरायला येते तसे चिरू शकता. चॉपरमध्ये चॉप करून घ्या किंवा कसंही चिरा, पण ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल आणि खायलाही खूप टेस्टी लागते. कांदा चिरून झाला आहे. आता ही बघा आपल्या शेतातली गावरान कोथिंबीर, एकदम ताजी ताजी आत्ता तोडून आणली, म्हणजे उपटून आणली, एकदम ताजी ताजी आहे. कांदा चिरून झाला, कोथिंबीर चिरून झाली. आता आपल्या रेसिपीसाठी मेन गोष्ट राहिलं ते म्हणजे एक, दोन, तीन, चार, चार अंडी. आता ह्याच्यापासून एक रेसिपी बनते, ती मी तुम्हाला करून दाखवते. चला तर मग रेसिपी सुरुवात करू. दोन पळ्या तेल टाकते, जास्त नाही टाकायचं, बास होतं. चला तर मंडळी, तेल गरम झाले का बघू आपण. झाले गरम. चला तर मग कांदा तळून घेऊ.
कांदा तळताना अर्धा चमचा मीठ टाका, कांदा लवकर तळतो आणि चांगलं परतून घ्या. कांदा दोन्ही साईडनी भाजून निघतो. कांदा तळत आलेला आहे, म्हणजे भाजत आलेला आहे. बघू शकता लाल रंग आलेला आहे. अजून थोडा भाजू देऊ. बघा कांदा भाजलेला आहे. आता आता ह्या कांद्यामध्ये एक चमचा लाल तिखट थोडंसं टाकले, थोडं मीठ, थोडी कोथिंबीर आणि परतून घ्या. परतून घेते. आता म्हणाली कांद्याची चटणी, कांद्याची चटणी तर अजिबात नाही. पुढं अजून रेसिपी उरलेली आहे सांगायची म्हणजे करायची. चला पुढची आता रेस सुरुवात करू राहिलेली. आता ह्याच्यामध्ये ही अंडी फोडून टाकते. एक टाकलं, दुसरं टाकते, तीन, चार. परतून घेते आता बघा. बघा अंड्याची चटणी, अंडा भुर्जी तयार झाली. आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकते, ताजी ताजी कोथिंबीर. झाली आपली अंडा भुर्जी तयार. बघा कशी एकदम सुटसुटीत आहे. ही पावासोबत खावा खायची किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. चला तर मग आपली अंडा भुर्जी तयार आहे. नक्की जेवायला या. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.